या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आपल्या नवऱ्याला इंस्टाग्रामवर फॉलो केल्यानं एका महिलेनं दुसऱ्या महिलेलाही मारहाण केलेली आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलेला मारहाण केल्याची घटना ही समोर येते. नवऱ्याला इंस्टाग्रामवर फॉलो का केलं असं म्हणत या बायकोनं दुसऱ्या महिलेला मारहाण केल्याची घटना समोर आले. मारहाण करणाऱ्या आरोपी महिलेविरोधात सिडको पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक महत्वाची बातमी मुंबई पोलिसांसाठी. मुंबई पोलिसांसाठी तब्बल 40,000 नवी घरं निर्माण होत आहेत अशी बातमी येते. यामध्ये पोलिसांच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल का असा एक समज पुढे येत होता. मात्र घरांचं स्वप्न आता सुद्धा पुन्हा एकदा अधुरच राहणार आहे असं म्हटलं जात आहे, कारण नव्या GR मध्ये मालकी हक्कानं घरं देण्याचा उल्लेख केलेला नाहीये. मुंबई शहरामध्ये पोलिसांकरता पोलीस हाऊसिंग प्रकल्प राबवण्याच्या अनुषंगानं सुमारे 40,000 निवासस्थानं तयार करण्यात येणार आहेत. मात्र गृह विभागानं जारी केलेल्या नव्या GR मध्ये मालकी हक्कानं घर देण्याचा कुठलाही उल्लेख नाहीये. त्यामुळे पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रोजेक्ट अंतर्गत पोलिसांच्या स्वतःच्या घराचं स्वप्न पुन्हा एकदा अधुरं राहील का असं म्हटलं जात आहे. परिणामी पोलिसांना हक्काची घरं देऊ असा गाजावाजा सत्ताधाऱ्यांनी केला होता अशी सुद्धा बातमी समोर येते. मात्र नक्की हे काय आहे प्रकरण ते येणाऱ्या काळातच कळेल. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं एका गरोदर महिलेला मारहाण झाल्याचा प्रकार उघडकीस आला. एका गरोदर महिलेच्या पोटावर लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेमध्ये पोटातच बाळाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. भाजीच्या मुद्द्यावरनं किरकोळ वाद झाला आणि त्यातून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते. शेगाव पोलीस स्थानकामध्ये याबाबत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे.
भाजीपाल्याच्या किरकोळ वादामुळे भांडणं झालेले होते. तर तिथं विजय गावंडे, अजून गौरव गावंडे, त्याची पत्नी गौरवची बहीण, हे चौघजण येऊन माझ्या पत्नीला मारहाण केली आणि अश्लील भाषेत बोलले आणि कपडे फाडले तिचे. कपडे फाडून तिच्या पोटावर लाथाबुक्के मारले. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनमध्ये पोलीसले तक्रार द्यायला गेलो, पोलीस स्टेशन शेगावले, तर त्यानं काहीच कारवाई केली नाही. तिथं आम्हाला 1 ते 2-3 वाजे लोक बसून ठेवले. तिथं न्याय मिळावा हे मी प्रशासनाला विनंती करतो.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मुलगी जिवंत असतानाच वडिलांनी आपल्या मुलीचं श्राद्ध घातलंय. प्रियकरासोबत मुलगी पसार झाली होती आणि हे झाल्यानंतर आपली मुलगी आपल्यासाठी मेली असं सांगून श्राद्ध करत तिचं जेवण घालण्यात आलंय. बेळगाव जिल्ह्यातल्या नागराळ गावातली ही घटना आहे. 29 वर्षीय तरुण तरुणीचे एकमेकांवर प्रेम होतं आणि घरातून पळून गेल्यामुळे दुःखी झालेल्या मुलीच्या वडिलांनी चक्क मुलगी घरातून पळून गेल्यामुळे ती आपल्यासाठी मेली असं सांगत श्राद्ध घालत गावाला जेवण घातल्याची अजब घटना घडली आहे. मुलगी पळून गेल्यानं घराण्याच्या संस्काराला, नावाला धक्का लागला असं म्हणत वडिलांनी दुःखी होऊन श्राद्ध घातलं. सुरुवातीला रायबाग पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग कंप्लेंटही दिली होती. मात्र हा सगळा प्रकार कळल्यानंतर हताश झालेल्या या बापानं हे पाऊल उचललं. सांगोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावर मद्याची बॉटल फेकल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि या घटनेच्या निषेधात शेकापकडून सांगोला बंदची हाक देण्यात आली. गणपतराव देशमुख यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक यावेळेस करण्यात आला. शेकाप कार्यकर्त्यांनी देशमुखांचं घर सुद्धा पाणी आणि दुधानं स्वच्छ केलं. शेकाप पक्षाकडून हा बंद पुकारण्यात आला होता. गणपतराव देशमुख हे तिथल्या लोकांसाठी दैवत आहेत आणि आजही त्यांनी जे काम केलंय, समाजसेवा केलेली आहे, ती आमच्यासाठी अवर्णनीय आहे आणि आमच्यासाठी ते दैवत आहेत असं म्हणत तीव्र शब्दात या सगळ्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या कृत्यामागे नेमका कोणाचा हात आहे याचा शोध घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा स्थानिकांनी केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.